निवडणूक कार्यालयाने ईव्हीएम ठेवलेल्या रामवाडी गोदाम परिसरात मोबाईल जॅमर बसवावे, मतमोजणी पूर्ण होईपर्यंत मोबाईल टॉवर बंद करावेत, अशी मागणी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सोमवारी केली. Solapur लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यात चुरशीची लढत झाली. चार जूनला निकाल जाहीर होणार आहे. मतमोजणीपूर्वी काँग्रेसने केलेल्या मागणीमुळे नव्या चर्चेला तोंड फुटले आहे. नरोटे म्हणाले, मतदानासाठी वापरलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राशी मोबाईल टॉवर किंवा वायफाय इत्यादीच्या माध्यमातून छेडछाड होण्याची शक्यता आहे. याबद्दल लोकांच्या मनात भीती आहे. निवडणूक प्रक्रियेत निष्पक्षता राहावी यासाठी निवडणूक आयोगाने सुरक्षात्मक उपाययोजना करणे गरजेचे आहे. मतमोजणी केंद्राभोवती जामर बसवावा. मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत परिसरातील मोबाईल टॉवरही बंद ठेवणे आवश्यक आहे. हे निवेदन देताना माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, तिरुपती परकीबंडला, सुभाष वाघमारे, नासिर बंगाली आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.